विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी सहावी सैनिकी स्कूल, पाचवी स्कॉलरशिप, तिसरी चौथी MTS BTS, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS या शालेय स्पर्धा परीक्षेची बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग, कृपया फोन करू नका, तुमचं नाव आणि तुमचा वर्ग द्या. मी त्या ठिकाणी तुम्हाला त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज बुद्धिमत्ता चाचणी या विषयातील आकृतीमधील संख्या मांडणीचे सूत्र व संबंध ओळखणे हा घटक अभ्यासणार आहोत. आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे आपण अभ्यासूया. पहिला प्रश्न आहे, या ठिकाणी आपल्याला एक कोड दिलेला आहे, त्यामध्ये 6 4 100 7 5 144 8 9 प्रश्नार्थक चिन्ह. पर्याय 1 आहे 225, पर्याय 2 आहे 289, पर्याय क्रमांक 3 आहे 361, पर्याय क्रमांक 4 आहे 196. या ठिकाणी आपल्याला या प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी काय येईल हे सांगायचं आहे. चला नलावडे, छान, व्हेरी गुड. तर पहा, या ठिकाणी आपल्याला 6 आणि 4, या ठिकाणी काय दिलेलं आहे, या 6 अधिक 4 बरोबर 10 आणि त्या 10चा वर्ग 100, म्हणजे या दोन संख्येच्या बेरजेचा वर्ग इथं आलाय. त्यानंतर 7 अधिक 5, हे 7 अधिक 5 बरोबर 12, 12चा वर्ग 144, 12चा वर्ग 144. आता त्यात जसं इथं वरच्या ह्याला दोन्हीला झाले तसंच या ठिकाणी होईल. 8 अधिक 9, 8 अधिक 9 किती झाले 17, मग 17चा वर्ग 189. मग या प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी काय येईल, 189 हे उत्तर असेल आपलं. उत्तर काय असेल 189, पर्याय क्रमांक, सॉरी 189 नाही, 17चा वर्ग 289 आहे, 289 पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी 289.
आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. उत्तर काय आलं आपलं? पर्याय क्रमांक बी 289 हे उत्तर येईल. डावीकडील दोन संख्यांच्या बेरजेचा वर्ग उजवीकडे दिलेला आहे आपल्याला. आलं? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक 2. या ठिकाणी एक त्रिकोण आहे, त्रिकोण आहे, त्रिकोणाच्या तिन्ही कोणावरती अंक आहेत आणि मध्ये एक अंक आहे. 9 4 5 मध्ये अंक आहे, मध्ये संख्या आहे 90. 6 7 7 मध्ये आहे 100. 8 7 4 मध्ये आहे प्रश्नार्थक चिन्ह. तर या प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल हे आपल्याला शोधायचं आहे. तर इथं काय केलेलं आहे पहा, हे त्रिकोणाच्या तिन्ही कोणावर जे अंक आहेत, इथं पहिल्या ह्याच्यामध्ये काय 9 अधिक 4 अधिक 5 यांची बेरीज करा, 5 आणि 4 9, 9 9 18, 18ची 5 पट, ची 5 पट किती होते? 18 पंचे 90. हे त्रिकोणामध्ये दिले, म्हणजे त्रिकोणाच्या बाहेरील संख्येची बेरजेची 5 पट, बाहेरील अंकाच्या बेरजेची 5 पट. पहा, बाहेरील अंकाच्या बेरजेची 5 पट त्रिकोणात आहे. पहा दुसरा त्रिकोण, हे 7 आहे, हे 7 आहे, 7 आणि 7 14, 14 आणि 6, हे 7 अधिक 7 अधिक 6 किती झाले? 14 आणि 6 20, 20ची 5 पट, 20 गुणिले 5 म्हणजे 100. हे आत आहे का 100 आहे. तसंच या ठिकाणी 8 7 4, हे 8 अधिक 7 अधिक 4, 8 आणि 7 15 आणि 4 19, 19 गुणिले 5, 19 5 95, म्हणजे काय येईल? प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी 95 येईल. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 3 किंवा सी हे उत्तर असेल. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. चला प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3, चौकोन आहे, चौकोनाच्या चारी कोणावरती अंक आहेत आणि मध्ये संख्या आहे.
मध्ये संख्या आहे. तर या ठिकाणी पहिल्या चौकोनामध्ये काय आहे? 12 6 2 6 आणि मध्ये आहे 12. 11 12 4 2 मध्ये आहे 20. 8 5 7 6 प्रश्नार्थक चिन्ह. तर या ठिकाणी काय केले पहा, हे समोरासमोरचे जे कोन आहेत, समोरासमोरचे जे कोन आहेत त्या कोनावरती ज्या संख्या आहेत किंवा अंक आहेत त्यांच्या गुणाकारातील फरक. पहा, हे 12 गुणिले 12च्या समोर कोणता आहे? 2. 12 गुणिले 2 वजा हे 6 गुणिले 6 किंवा 6 गुणिले 6, मोठ्यातून लहान वजा करायचं. हे 12 दुनी 24 वजा 12 त्रिक 36, मोठी 36 आहे त्याच्यातून 24 वजा करा 12 येते. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा 12. हे 12 मध्ये आलं का? या 12चा आणि 2चा गुणाकार केला, या 6चा आणि 6चा गुणाकार करून हे त्यांच्या मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली असता मधली संख्या मिळते. आता पहा, हे 11च्या समोर काय 4 आहे, 11 गुणिले 4 वजा ह्या 12च्या समोर काय 2 आहे, 12 गुणिले 2. 11 चौक 44 वजा 12 दुनी 24, 44 मधून 24 गेले 20 राहिले, हे 20 मधली संख्या आहे हो का इथली. आलं का लक्षात? मग इथं तसंच होईल, हे 8 गुणिले 7, 8 गुणिले 7 काय होईल? 8 सती हे 8 गुणिले 7 वजा ह्या समोरासमोरच्या 5 गुणिले 6, 8 गुणिले 6 8 सती 56 वजा 5 सक 30, वजा 5 सक 30. मग 56 मधून 30 वजा करा, 56 मधून 30 गेले तर किती राहतात? 26. 26 आहे का पर्यायात? आहे. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 4 26 हे उत्तर येईल. चला, एकाचं बघून एक आता दुसरी इमोजी टाकू लागले. आत्ताच एकाच्या घरी पोलीस गाडी गेली आहे, तू आणखी टाकू लागलास का? डोके पुंड. हा इमोजी कशासाठी टाकताय? मसुते, काय कारण आहे बाबा इमोजी टाकायचं? तर अशी काय व्यवस्थित करू वाटले करा, अन्यथा निवांत राहा. दिशा यम, तुला चांगलं समजत होतो मी, आता तू बी इमोजी टाकायला सुरुवात केली का? चला, प्रश्न क्रमांक 4 का आहे? प्रश्न क्रमांक 4 पहा. या ठिकाणी एक आकृती आहे आणि त्या आकृतीचे 4 भाग आहेत. आकृतीचे काय आहेत? 4 भाग आहेत.
मग आता इथं नेमकं काय केले, नेमकं काय केले तर पहा, संख्या काय काय आहेत? 27, 28, 14, 31. हे 27 अधिक 28 अधिक 14 अधिक 31 बेरीज करावं यांची. 1 आणि 4 5, 5 आणि 8 13, 13 आणि 7 20ला 0 हातचे 2, 3 आणि हातचे 2 5 आणि 1 6, 6 आणि 2 8 आणि 2 10. किती आली बेरीज? 100. म्हणजे या आकृतीत ज्या काही संख्या आहेत त्यांची बेरीज किती होऊ लागली? 100. आता पहा इथं दुसऱ्या आकृतीत 16 अधिक 30 अधिक 21 अधिक 33, 3 आणि 1 4, 4 आणि 6 10ला 0 हातच्याला 1, 3 आणि 1 हातच्या 4, 4 आणि 2 6, 6 आणि 3 9 आणि 1 10, ह्याची बेरीज किती आली? 100. पुढची पहा, 28 अधिक 30 अधिक 15 अधिक काय तर प्रश्नार्थक चिन्ह बरोबर बेरीज 100 यायला पाहिजे. मग आता 28 आणि 30 किती होतात? 58. 58 आणि 15 म्हणजे 58 आणि 10 68 आणि 5 73 होते. मग आता 100 मधून जर 73 वजा केलं, 10 मधून 3 गेले 7 राहिले, 9 मधून 7 गेले 2, किती येतं उत्तर? 27. तर प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? 27. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. चला सही गडाक, व्हेरी गुड. स्पष्टीकरण देत आहे प्रत्येक प्रश्नाचं. सर्व अंकांची बेरीज ही 100 येत आहे म्हणून उत्तर पर्याय क्रमांक बी. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक 5 का आहे? पहा या ठिकाणी 5 4 3 3 4 5 52 80 आणि प्रश्नार्थक चिन्ह आहे. तर या आपल्याला कोड्यामध्ये उभ्या मांडणीनं हा प्रश्न सोडवल्यास येतं उत्तर याचं. पहा उभ्या मांडणीनं काय करावं लागेल? या ठिकाणी काय दिलेलं आहे? हे 5 अधिक 3 बरोबर 52. तर या 5चा वर्ग अधिक पहिल्या संख्येचा वर्ग अधिक दुसऱ्या संख्येचा घन बरोबर तिसरी संख्या. मग पहिली संख्या काय? 5. 5चा वर्ग करा 25 अधिक दुसरी संख्या काय? 3. 3चा घन करा 27 येतो. काय येतं मग उत्तर? 52. त्याच पद्धतीनं या 4चा वर्ग अधिक 4चा घन बरोबर 80 येते का पहा. 4चा वर्ग 4 चौक 16 अधिक 4चा घन 64, 64 आणि 16 किती होते? 80 आलं. त्यानंतर 3चा वर्ग अधिक 5चा घन बरोबर 3 3चा वर्ग 9 अधिक 5चा घन 125. आता 125 मध्ये 9 जर मिसळलं तर उत्तर काय येते? 134. उत्तर काय येईल? 134. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल किंवा 2 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी. काय आहे? पहिल्या संख्येचा वर्ग अधिक दुसऱ्या संख्येचा वर्ग बरोबर तिसरी संख्या. आलं का लक्षात? पुढं जाऊ. प्रश्न क्रमांक 6. आता प्रश्न क्रमांक 6 पाहत असताना आपल्याला इथं काय दिलेलं आहे? एक वर्तुळ दिलेलं आहे. वर्तुळ दिलेलं आहे, त्या वर्तुळामध्ये काही संख्या दिलेल्या आहेत. वर्तुळामध्ये काही संख्या दिलेल्या आहेत. तर पहा काय आहे इथं? 8, 11, 9, 20 प्रश्नार्थ चिन्ह 110, 72, 5. इथं काय केले पहा, असं आपण ह्याच्या जोड्या लावायच्या. कशा लावायच्या? समोरासमोर. हे 9ची आणि 72ची जोडी लावायची. काय केले? हे 9, 9च्या पाठीमागची संख्या काय? 8, त्या दोघाचा गुणाकार 72 आलं. आता इथं पहा, ह्या 11ची आणि 110ची जोडी लागते. 11 गुणिले त्याच्या पाठीमागची संख्या काय? 10, गुणाकार किती येतो? 110. आता हे 5ची आणि 20ची जोडी लागते. 5 गुणिले त्याच्या पाठीमागची संख्या कोणती आहे? 4, दोघाचा गुणाकार 4 पंचे 20, बरोबर आहे. मग आता राहिलं काय? 8 आणि इथं प्रश्नार्थक चिन्हाची जोडी लागते. मग या 8च्या मागची संख्या कोणती आहे? 7. 8 सत्ती 56, 8 सत्ती 56. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 2, संख्या गुणिले मागची संख्या बरोबर पुढची संख्या. आलं बरोबर, समोरील संख्या किंवा पुढची संख्या. 56 हे उत्तर येईल. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. लाईव्ह तासिकेला विद्यार्थी तर 150च्या आसपास आहेत आणि लाईक किती आहेत पहा. लाईक खूप कमी आहेत, लाईक मात्र 40च्या आसपास आहेत. आणखी अर्ध्यापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी म्हणजे 25% लाईक आहेत, 75% विद्यार्थ्यांनी आणखी लाईक केलेलं नाही. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे?
14 18 21 32 61 41 70 126 प्रश्नार्थक चिन्ह. पर्याय आहे 128, 105, 63 आणि 94. या ठिकाणी काय दिलेलं आहे पहा, काय केलेलं आहे इथं, हे 14 पहिली संख्या गुणिले दुसऱ्या संख्येतील अंकाची बेरीज, दुसरी संख्या 32 आहे त्याच्या अंकाची बेरीज 3 अधिक 2 5 बरोबर पुढची संख्या म्हणजे हे 14 गुणिले 5 बरोबर 70. दुसरं पहा 18 गुणिले त्याच्या पुढची संख्या 61, संख्येतील अंकाची बेरीज किती येते 6 अधिक 1 7, म्हणजे 18 गुणिले 7, 18 70 26 7 126 आलं. तसंच हे 21 गुणिले 41 या संख्येतील अंकाची बेरीज किती येते 4 आणि 1 5, 21 गुणिले 5, 21 गुणिले 5, 21 5 5 दरशे 105 हे उत्तर येते. आहे का पर्यायात? आहे की गुरुजी. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल 105. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. 4 16 8 2, 4 16 8 2. तर या ठिकाणी काय केलेलं आहे पहा. या ठिकाणी आपल्याला काय काय दिले संख्या, हे 4 2 8 16 बरोबर आहे. या ह्याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे 24 6 12 3 आणि याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे 5 20 10 आणि प्रश्नार्थक चिन्ह. तर आपल्याला या संख्येकडे जर आपण पाहिलं तर आपल्याला काय लक्षात येईल हो याच्यावरून? या संख्येकडे पाहिलं तर काय लक्षात होईल, संख्या दुप्पट होत चालल्या पहा.
पहा आता ह्याच्यातली या गटातली लहान संख्या कोणती आहे? 2. 2ची दुप्पट 4, 4ची दुप्पट 8, 8ची दुप्पट 16, म्हणजे 2 4 8 16 आहे. दुसरा गट, याच्यातली सर्वात लहान संख्या घ्या 3, 3ची दुप्पट 6, 6ची दुप्पट 12, 12ची दुप्पट 24. हा तिसरा गट घ्या, सर्वात लहान काय 5, 5ची दुप्पट काय 10, 10ची दुप्पट काय 20, आता 20ची दुप्पट काय येईल 40. आहे का पर्याय? आहे. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 1 40. संख्या दुप्पट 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 होत आहे. सर्वात लहान संख्या घ्या, तिची दुप्पट, पुन्हा तिची दुप्पट, पुन्हा तिची दुप्पट. आलं? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे पहा. एक शंकू आकृती आहे, त्याच्यामध्ये 182 आहे, खालच्या भागात 2 अर्धगोल आहे, त्याच्यामध्ये 2 संख्या 13 गुणिले 7, त्याच्यानंतर हे 13 आणि 7 आहेत 224, खालच्या बाजूला 14 आणि 8 आहे. पुढं प्रश्नार्थक चिन्ह 16 आणि 9 आहे. तर पहा इथं काय केले, हे खालच्या जे दोन संख्या आहेत की नाही दादा, हे 13 गुणिले 7 किती आलं? 3 7 91 गुणिले 2 करा, बे एक बे 92 18 182. तसंच इथं 14 गुणिले 8, 14 8 12 दर्शे 112, 112 गुणिले 2 करा, 4 2 2 224 आलं का इथलं? हे इथे 182 आलं. तसंच इथं 16 गुणिले 9, 16 9 चौरताळाचे 144 गुणिले 2 करा, बेचोक 8 बेचोक 8 बे एक बे 288 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? 288, पर्याय क्रमांक 2. 288 पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. चला, डमरे तासिका दररोज चालू आहेत, फक्त लाईव्ह नाहीत, लाईव्ह रेकॉर्डेड तासिका आहेत आपल्या. प्रश्न क्रमांक 10, 126 एका चौकोनात आहे, इकडल्या चौकोनात 162 आहे, इथं 7 आहे, 18 आहे, 9 आहे, 13 आणि प्रश्नार्थक चिन्ह. तर या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे पहा. तर याचा आपल्याला या ठिकाणी आपल्याला काय केलेलं आहे की चौकोन आहेत, 1 2 3 4 चौकोन आहेत, त्याच्यामध्ये काही संख्या दिलेल्या आहेत. तर त्याचं आपल्याला प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल म्हणते त्यांना. तर पहा का आहे, जर आपण पाहिलं तर लक्षात येईल हे 18 जे आहे हे मध्यभागी आहे. हे 18 गुणिले 7 बरोबर 126. ह्या 126चा 7चा सॉरी ह्या 18चा आणि 7चा जर गुणाकार केला तर 126 येते. तसंच हे 18चा आणि 9चा जर गुणाकार केला तर 162 येते. ह्या 9चा हे सॉरी 18चा आणि 9चा जर गुणाकार केला तर 162 येते. आलं का लक्षात? मग आता राहिली आहे कोणती संख्या? 18 आणि 13. मग ह्या 18चा आणि 13चा गुणाकार करा. 18 त्रिक 54ला 4, हातचे किती आले? 5. 18 एक 18, 18 आणि 5 किती झाले? 23. 234 येते. म्हणजे हे 18 गुणिले 7 126, 18 गुणिले 9 162, 18 गुणिले 13 या प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी काय येईल? 234 येईल. काय येईल इथं? 234, पर्याय क्रमांक 4. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. या ठिकाणी आपली तासिका संपलेली आहे. लाईक केलं नसेल लाईक करा. तासिकेला 175च्या आसपास विद्यार्थी आहेत, लाईक मात्र खूप कमी आहेत. Like, share and subscribe. या ठिकाणी थांबू आपण. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe. आपल्या विद्यार्थी मित्रांनो पहा इकडं तुम्हाला 1 मिनिट वेळ द्या मला. पाचवी Navodaya scholarship सैनिकी स्कूल दुसरी बॅच ची सुरुवात झाली आहे. म्हणजे आपण जी पहिली बॅच आपली 1 मार्चला चालू झाली होती, ते आता दुसरी बॅच 16 तारखेला चालू झालेली आहे कालच्या. तिचा वेळ काय आहे दुसऱ्या बॅचचा? सकाळी 6:30 वाजता गणित, सकाळी 7:15 मराठी व्याकरण, सायंकाळी 7 वाजता मराठी उतारे. म्हणजे ही स्कॉलरशिप सैनिक स्कूलची तासिका आहे आणि ही सगळ्यालाच चालते उतार्याची. आणि सायंकाळी 7:30 वाजता स्कॉलरशिप आणि सैनिक स्कूलसाठी बुद्धिमत्तेची तासिका आहे. त्याच्यानंतर सायंकाळी 8 वाजता बुद्धिमत्तेची तासिका आहे. नवोदय स्कॉलरशिपसाठी पण चालते, ते आकृत्याची तासिका आहे. आणि जुनी बॅच दररोज 5:45 वाजता सकाळी गणिताची तासिका आहे. हे वेळापत्रक आहे आपलं. आणि तिसरी चौथी MTS BTSसाठी 8 वाजता गणित आहे. तिसरी चौथी MTS BTS मंथन श्रेया सकाळी 8 वाजता गणिताची तासिका आहे. आलं? चला, माहीत झालं. चला, मग जे नवीन विद्यार्थी ग्रुपमध्ये जॉईन होत आहेत त्यांनी सकाळी 6:30 वाजल्यापासूनच्या तासिका करायच्या. 6:30 वाजता त्यांच्यासाठी गणित आहे. सुरुवातीपासून आपण कालपासून चालू केलेला आहे. आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे पहिलाच घटक, तो झालेला नाही, चालूच आहे. उद्याचा दिवस असेल तो आणखी. तर सर्वांनी करा. जुने विद्यार्थ्यांनी पण ती नवीन बॅचची तासिका करा, जेणेकरून रिव्हिजन होईल. चला, या ठिकाणी थांबूया. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.